नमस्कार, हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुकाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आत्ता सध्याला हवामान अंदाज आणि माहिती कसं काय चॅनलचं नाव बदललं म्हणशील, पण आता हवेमध्ये तेवढासा काय म्हणजे तेवढं का जोर नाही वाटत पावसाचं वगैरे. पण इथून पुढे काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे आपल्याकडच्या की शेतीविषयक आमचे जे हे आहेत अनुभव तुम्ही सांगत चला. ठीक आहे म्हटलं. मग चॅनलचं नाव बदलाय बदलायचं भाग पडलं की हवामान अंदाज आणि माहिती असं चॅनलचं नाव दिलेलं आहे. बरं, तुम्हाला ते कसं वाटतं ते पहा. ठीक आहे, चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चोवीस तासामध्ये फार काही फरक दिसत नाही, फक्त आजच्या धुक्यामुळे चिपळूण, सातारा आणि ह्याच भागातून ढगाळ हवामान आहे. साधारण हलकीशी पावसाची शक्यता ह्याच भागातून दिसत आहे. साधारणतः चप चिपळूण आणि इकडे साखरप्पा ह्या पट्ट्यात, पाटण ह्या पट्ट्यात, साताऱ्याच्या पश्चिम बाजूने, खेडच्या पूर्व बाजूने तेवढंच थोडंसं पावसाची शक्यता दिसत आहे. बाकी प्रतापगडच्या पायथ्याशीपर्यंत थोडीशी म्हणजे पावसाची शक्यता, हलक्या पावसाची शक्यता पण स्थानिक वातावरण बनलं तर दिसत आहे. बाकी उर्वरित भागात कुठे पावसाची शक्यता नाही आहे. ढगाळ हवामान वरचे आहेत, पण दिवसभर ते धुक्याचं ऊन पण होतं आणि त्या धुक्या धुकं पडल्यामुळं उन्हाची तीव्रता सुद्धा जास्त वाटली आज. ठीक आहे, चोवीस तासामध्ये इथून पुढे काय अंदाज येतोय बघूया. उद्याही साधारण चिपळूण परिसरात, चिपळूण, राजापूर, कोल्हापूर, सांगलीचा काही परिसर, जेजुरी, इकडे कोकणपट्टी आहेत, डाऊन करमाळा ह्या पट्ट्यात थोडंसं धुक्याचं वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे आणि ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता नाही आहे. आठ तारखेलासुद्धा म्हणजे उद्याच्या उद्याचा संपूर्ण दिवस असा आहे की अकरा बारा वाजल्यापासून रात्रीतनं सुद्धा आज धुक्याचं वातावरण राहण्याची शक्यता वाटत आहे. कोरेगाव, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, सहा रत्नागिरी ह्या परिसरात ढगाळ हवामान आहे आणि सांगली, सोलापूर ह्या भागातसुद्धा ढगाळ हवामान आहे. खाली गोव्याच्या साईडला थोडंसं पावसाचा ढग आहे, तो काही अंशी पडण्याची शक्यता आहे, पण धुक्याचं प्रमाण जास्त करून वाटत आहे. दुपारनंतर पाहायला गेलं उद्या तर दुपारनंतर कोणतीच असे काही हे दिसत नाही आहे. ठोस पावसाची शक्यतासुद्धा दुपारनंतरसुद्धा नाही. गोरेगाव, चिपळूण ह्या भागातूनच थोडंसं पावसाचा ढग नाही आहे, पण ढगांची दाटी वाई, सातारा, खेड ह्या भागात द्रोणीय स्थिती थोडीशी झाल्यामुळे पश्चिमेकडे थोडीशी वारे, बाष्पयुक्त वारे आणि कोरडे वाऱ्यांची द्रोणीय स्थिती झाल्यामुळे ह्याच भागात ढगांचे एकवट म्हणजे पाऊस पडल्यासारखे होणार आहे. काय हलक्या थेंब आले तर आल्या. उर्वरित पाहायला गेलं तर हवामान कोरडं असणार आहे. रात्रीतून साधारण तापमानसुद्धा खाली येण्याची शक्यता आहे. तो भाग म्हणजे जुन्नर जुन्नर खेड ह्या भागातून म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून तापमानात थोडीशी घसरण चालली आहे. नाशिक भागात सोळा सेल्सिअस तापमान, जिथे वीस एकवीस सेल्सिअस तापमान होतं, सोळा सेल्सिअसपर्यंत आलेलं आहे. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना ह्या पट्ट्यात पंधरा सोळा पंधरा सोळा सेल्सिअस तापमान आहे. आणि चिखली, खामगाव, अकोला महाराष्ट्राचे उत्तर जी बाजू आहे ह्या उत्तर बाजूतून पंधरा सोळा सेल्सिअस तापमान असणार आहे. विदर्भ पट्ट्यात सोळा सतरा सेल्सिअस तापमान असणार आहे. इकडे मराठवाड्या साईडला पाहायला गेलं तर सोळा सेल्सिअस सोळा सेंटीग्रेड सेल्सिअस म्हणजे तापमान असणार आहे. लोणार परिसर, जिंतूर या भागातून सुद्धा मध्य महाराष्ट्रात पंधरा सोळा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. पंढरपूर जसं दक्षिणेकडे येईल थोडासा तापमानात वाढ आहे, सतरा ते अठरा एकोणीस सेल्सिअस तापमान मराठवाडा विभागातून, तसेच सोलापूर, तुळजापूर ह्या भागातून सुद्धा आहे. जत व सांगली पट्ट्यात सुद्धा अठरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत थोडासा फरक आहे. ढगाळ हवामान असल्यामुळे तापमान वाढ दक्षिण भागातून आहे. आणि जास्ती करून विचारात कराय घ्याय गेलं तर आत्ता पावसाची शक्यता शक्यतो कमीच आहे इथून पुढे. आणि जर पाऊस उठलाच म्हणजे तयार झालाच, जबरदस्त असं वातावरण तर तयार झालंच तर संपूर्ण काय महाराष्ट्र वगैरे काही येणार नाही अशी दिशा चिन्ह दिसत आहेत. का दक्षिणायन चालू आहे आणि थंडीचे कोरडे वारे जर आले ते कोरड्या वाऱ्यामुळे हे खाली दक्षिण भारतामध्ये जे बाष्पयुक्त वारे खेचले जातात त्यामुळे ते कोरडे वारे तिकडेच खेचले जातात आणि बाष्पयुक्त वारेसुद्धा त्या साईडला खेचले जात आहेत. इथून पुढे पश्चिमी आवर्तन ज्यावेळी येईल, पश्चिमी आवर्तन म्हणजे जे पाकिस्तान, अफगाणिस्तान ह्या मार्गातून परत जम्मू काश्मीर ह्या मार्गातून परत इकडे पूर्वेकडे येईल आणि तिथून बंगा पश्चिम प म्हणजे अरबी समुद्रात पश्चिम साईडला थोडंसं कमी दाब क्षेत्र ज्यावेळी तयार होईल त्यावेळी मात्र थोडीशी इथून पुढे पावसाची शक्यता वाटते. बंगालच्या उपसागरमध्ये जे निर्माण झालेलं होणारं जे वादळ कमी दाब क्षेत्र जे आहे इथून पुढे जास्त तीव्रता झाली तर महाराष्ट्राच्या काही भागातून येऊन जाण्याची शक्यता आहे.
असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. गहू, हरभरा सर्व काही पेरून ठेवा, योग्य वातावरण आहे. आणि धुक्यामुळे जी करपा जे माहिती आपण तुम्हाला शेतीविषयक द्यायचं झालं तर मावा, तुडतुडे आणि ह्याच्यात जास्ती करून करपानाशक, करपा म्हणजे धुक्यामुळे करपा येऊ शकतो आहे पिकावरने, फळबाग असू दे, साधे आपले पिकं असू देत, कुठले पण ज्वारी, बाजरी वगैरे कुठलं पण असू दे, रब्बी पिकं रेक रब्बी हंगामातील गहू असू दे, त्याच्यावरती काळा मावा वगैरे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधं औषध मारत चला, रोगर वगैरे, त्यामुळे कंट्रोल होईल. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.